माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज कसा भरायचा, अर्ज कुठे भरायचा, अर्ज भरण्याची अंतिम तारीख काय आहे, माझी लाडकी बहीण योजनेसाठी कोणती कागदपत्रे हवी, याबद्दल आपण पूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अटी आणि नियमामध्ये फार मोठे बदल केले आहेत. त्यामुळे अर्ज भरणे आणि कागदपत्रांची पूर्तता करणे अधिक सोपे झाले आहे. उत्पन्नाचा दाखला आणि रहिवासी प्रमाणपत्र नसेल तरीही पात्र महिलांना योजनेचा लाभ घेता येणार आहे. नेमके कोणते नियम बदलण्यात आले आहेत आणि कोणती कागदपत्रे द्यावी लागणार हेच समजून ह्या व्हिडिओमध्ये घ्यायचे आहे. महाराष्ट्र सरकारने माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. अर्ज करण्याची मुदत दोन महिन्यांनी वाढवण्यात आली असून लाभार्थी महिलांना आता एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करता येणार आहे. या योजनेचा लाभ अधिकाधिक महिलांना मिळावा यासाठी सरकारने योजनेच्या पात्रता निकषामध्येही सुधारणा केल्या आहेत. त्याचबरोबर काही अटी शिथिल केल्या आहेत. एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना एक जुलै दोन हजार चोवीसपासून दरमहा एक हजार पाचशे रुपये दिले जाणार आहे. या योजनेच्या पात्रतेच्या निकषामध्ये आधी रहिवासी प्रमाणपत्र आवश्यक करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे रहिवासी प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर इतर पर्याय देण्यात आले आहेत. रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्म दाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. सदर योजनेतून पाच एकर शेतीची अटसुद्धा वगळण्यात आली आहे. त्याचप्रमाणे आता या योजनेत लाभार्थी महिलांची वयोमर्यादा एकवीस ते साठ वर्ष होती, ती एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगट करण्यात आली आहे. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्राचा रहिवासी असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचा जन्म दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र द्यावे लागणार आहे. अडीच लाखाच्या उत्पन्नाची अट आहे, मात्र उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नसेल तर त्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात आली आहे. योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहितला सुद्धा योजनेचा लाभ देण्यात आली आहे.